Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
श्रद्धा अकॅडमीचे प्रमुख आप्पासाहेब तांबे यांच्याकडून 25 वर्षांचे भाडे वसूल करा, चंद्रकांत कोष्टी यांची महापालिकेकडे मागणी. इचलकरंजीतील श्रद्धा अकॅडमीचे सर्वेसर्वा आप्पासाहेब रामचंद्र तांबे यांनी सिटी सर्वे नंबर 9759 या प्ले ग्राउंडसाठी आरक्षित असलेल्या 14 गुंठे शासकीय जागेचा 25 वर्षापासून विनापरवाना वापर केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत कोष्टी यांनी करत त्यांच्याविरुद्ध भुईभाडे व दंड वसुलीची तसेच फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे केली आहे. कोष्टी यांनी पत्राद्वारे निदर्शनास आणून दिले की इतर सर्व मिळकतधारक, भाजी विक्रेते, फिरते फेरीवाले यांच्याकडून नियमित कर आकारणी केली जाते, तर तांबे यांच्याकडून आजपर्यंत कोणतेही भाडे व कर वसूल केले गेले नाहीत. त्यांनी मागणी केली आहे की 23 जून 2025 रोजी अतिक्रमण हटवले गेले तरी मागील 9125 दिवसांची 25 वर्ष भुईभाडे व त्यावर दंड आकारून वसूल केला जावा. तसेच भारतीय कायद्याअंतर्गत फौजदारी स्वरूपाची कारवाई तांबे यांच्यावर करण्यात यावी. जर महापालिकेने पुढील 15 दिवसात या प्रकरणी ठोस कार्यवाही केली नाही तर उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याचा इशाराही कोष्टी यांनी दिला आहे. आता महापालिका आयुक्त या पत्रावर काय भूमिका घेतात याकडे शहराचे लक्ष लागले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.